अवैध वाळू वाहतूक करणारे दोन ट्रक पोलिसांच्या ताब्यात, चार आरोपी अटक, पंचेचाळीस लाख छप्पन हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. कन्हान पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोन ट्रकांना पकडून चार आरोपींना ताब्यात घेऊन पंचेचाळीस लाख छप्पन हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार बुधवार ते गुरुवार दिनांक सोळा मेच्या रात्री मध्यरात्री कन्हान पोलीस परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की नागपूर जबलपूर महामार्गावरील कन्हान नदी पुलिया खंडाळा शिवारात आणि रोहना घाट येथे अवैध वाळू चोरीची वाहतूक होत आहे. अशा माहितीवरून पाहणी केली असता टिप्पर ट्रक क्रमांक एम एच एकोणपन्नास बी झेड अठ्ठ्याऐंशी बावीस व सहा चक्का ट्रक क्रमांक एम एच चाळीस एन शून्य सहा शेहेचाळीस असे दोन ट्रक मिळून आल्याने पोलिसांनी वाहन चालक मालक यांना नाव विचारले असता त्यांनी आपले नाव नागेंद्र देवकी पाहन, सोहेल खान सरदार खान, मोहन शंकर तुमसरे, मोहम्मद हसीब सरवर खान असे सांगितले. पोलिसांनी वाळूबाबत रॉयल्टी व कागदपत्रांबाबत विचारणा केली असता रॉयल्टी नसल्याचे सांगितल्याने पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून दोन ट्रक, साडेनऊ ब्रास वाळू, चार घमेले, पाच घमेले व दहा पावडे असा एकूण पंचेचाळीस लाख छप्पन हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस करत आहेत. सिटी इंडिया न्यूजकरिता सौरभ कुंभलकर, कन्हान.